हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण करणार आहोत masala toast sandwich. तीन ते चार ब्रेडच्या स्लाईस, तीन ते चार उकडलेले बटाटे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, सिमला मिरची, कोबी, चाट मसाला, बटर, कोथिंबीर, मीठ आणि मिरे पावडर या प्रकारे साहित्य घेतलेले आहे. आता एक बाउल घेतलेला आहे. आता त्यामध्ये तीन ते चार बटाटे घेऊन हातानेच व्यवस्थितरित्या कुस्करून घेणार आहे. आता त्यामध्ये दोन चमचे बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो, सिमला मिरची, त्यानंतर कोबी या प्रकारे घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि कोथिंबीर घालणार आहे आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. आता ब्रेड
आता इथे दोन ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहे आणि आता त्याच्यावर ही पुदिन्याची चटणी स्प्रेड करून घेणार आहे. पुदिन्याच्या चटणीचा रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, बघू शकता तुम्ही. आता हे व्यवस्थितरित्या स्प्रेड करून घेणार आहे. या प्रकारे मी स्प्रेड करून घेत आहे. त्यानंतर जे मगाशी आपण मिश्रण तयार केलं होतं ते आता या ब्रेडवर स्प्रेड करून घ्यायचं आहे. सर्व व्हेजिटेबल्सचं तुम्ही यामध्ये मुलांच्या आवडीनुसार किंवा ते जे भाज्या खात नसतील त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता की ते त्यामुळे हे सँडविच अजूनच हेल्दी होईल. आता पुन्हा एकदा एक ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे आणि त्याला बटर लावून घेणार आहे आणि आता हे त्या सँडविचला कवर करणार आहे वरून. आता इथे मी टोस्टर घेतलेला आहे. हे सँडविच टोस्टर आहे गॅसवरचं. त्याच्यावर मी आता ब्रेड घालून हे सँडविच ठेवणार आहे आणि वरून जो ब्रेड आपला आहे त्याला बटर लावून घेणार आहे आणि आता हे दोन्ही साईडनी व्यवस्थितरित्या भाजून घेणार आहे. या प्रकारे आपल्याला मध्ये मध्ये ते सारखं बघावं लागणार आहे, नाहीतर ते जळू शकतं. त्यामुळं अशा प्रकारे हा कलर आला की आपलं सँडविच तयार झालं आहे. आता मी दोन्ही साईडनी या प्रकारे भाजून घेतलेलं आहे, तर सँडविच तयार आहे. आता हे मी काढून घेणार आहे. आता ज्यांच्याकडे हे टोस्टर नसेल तर ते तुम्ही तव्यावर सुद्धा करू शकता, त्यामुळे मी एक तव्यावर करून दाखवणार आहे. तवा तापला की त्याला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे सँडविच ब्रेड ठेवून दोन्ही बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या प्रकारे हा कलर आला की आता मी परतून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडने हा कलर येईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे.
या प्रकारे आपलं सँडविच तयार झालेलं आहे. लहान मुलांच्या एकदम आवडीचा असा हा पदार्थ, त्यामुळं ज्या भाज्या ते खात नसतील त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. बीट, गाजर. अशा प्रकारे हे आपलं सँडविच खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम टोमॅटो केचपबरोबर खाऊ शकता. नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल हे. Thank you.